ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायाणं, नमो लोये सव्वसाहूणं. एसो पंच नमो यारो सव्व पावपणासनो, मंगलाणं च सर्वेसिं पढमं हवई मंगलम, पढमं हवई मंगलम, पढमं हवई मंगलम. जय बोलो महावीर भगवान की जय, बोलो चौबीसों भगवान की जय, प्रथमाचार शांतीसागर मुनी महाराज की जय. सगळ्यांचा वासा झाला? मला वाटतं इकडचा सगळ्यांचा झाला असेल, इकडच्यांचा ठराविक कोणाचा झाला असेल, कोणाचा नसेल. हं, पण पॉवर भरपूर आहे इकडे, आपल्याला काय माहीत आहे. पण वासा झालेला आहे ना, त्या पद्धतीनं मला तुमचा आवाज यायला पाहिजे. जय जिनेंद्र. अजून पण आला नाही, अजून वासा झालेला आवाज आला नाही. जय जिनेंद्र. आता आला, छान, चांगलं वाटलं. म्हणजे वासा केला हे लक्षात आलं माझ्या. माहिती आहे बऱ्याच जणांचे लोपी आहे, उपवास आहे, पण आपल्या व्रतामध्ये एवढी ताकद आहे की ती शक्ती मिळते आपल्याला एक वेळच्या जेवणातून सुद्धा. बरोबर आहे की नाही? का तर आपल्या त्या पर्वामध्येच तेवढी ताकद आहे. प्रथम सगळ्या दुधगावच्या महावीर नगरमधल्या श्रावक श्राविकांना ह्या पर्युषण पर्वाच्या म्हणजेच दशलक्षण पर्वाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता सगळ्यात पहिला महत्व मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या व्याख्यानाकडे वळण्या अगोदर, म्हणजे टाळ्या आपण ज्या वाजवतो ना त्याच्याविषयी बोलणार आहे. मी आल्यापासून तरी मी ऐकल्या बरे, आपण संख्या जेवढी आहे त्यापेक्षा खरंच छान वाजल्या टाळ्या, पण अजून जोरात वाजायला पाहिजे. का तर टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे आहेत. मग फुकटात आपल्याला फायदे मिळतात, ते फायदे आपण घ्यायचे. कसे फायदे मिळतात बघा. एक पहिलं म्हणजे टाळ्या वाजवल्यामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते व्यवस्थित होतं. मग आपल्याला पाहिजे की नाही आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित पाहिजे ना, त्यामुळं ते व्यवस्थित होण्यासाठी टाळ्या वाजवायच्या. पहिला फायदा झाला. दुसरा फायदा म्हणजे बघा, आपण ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचा आपण इथं सत्कार होत असतो, त्याच्या कुठल्या तर कार्यासाठी त्याचा सन्मान जो केला जात असतो, त्यावेळेला जेव्हा आपण टाळ्या वाजवत असतो त्यावेळेला त्या व्यक्तीला असं वाटायला लागतं की बाबा माझ्याकडून अशी कोणती तर चांगली गोष्ट घडलेली आहे, मी असं काहीतरी केलेलं आहे की ज्यामुळे माझ्यासाठी लोक टाळ्या वाजवायला लागले. त्याचा उत्साह अजून दुपटीने वाढतो आणि अजून तो जोमाने समाजकार्याला झोकून देतो आणि अजून जास्त काम करतो.
हा दुसरा फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा फायदा म्हणजे बघा, आपण म्हणतो ना कर्म फिरून येतं, येतं की नाही कर्म फिरून? बऱ्याच वेळेला आपण बघितलेलं आहे आपल्या रोजच्या जीवनात पण आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आपण बघतो की लगेच आपल्याला मिळतं, आपण म्हणतो जसं केले तसंच भरायला लागले. तसंच कर्माचं कसं असतं बघा, आपण टाळ्या इथं बसून वाजवायला लागलो आणि एखाद्याचा सन्मान होत असतो, फिरून एखाद दिवस असा येईल की बाबा तुमचा सन्मान इथं चाललेला असेल आणि तुमच्यासाठी लोक टाळ्या वाजवतील, म्हणजे कर्म फिरून आलं की नाही. हा तिसरा फायदा झाला. मग एवढं जर छान फक्त टाळ्या वाजवल्याने एवढे फायदे होत असतील तर टाळ्या आपण वाजवायला पाहिजेत ना जोमानं, तर तशाच टाळ्या वाजवायला पाहिजेत. एक ट्रायल. तर पर्युषण पर्वाचा आजचा हा 7वा दिवस, बरोबर आहे ना? काही चुकलं तर सांगायचं बरं का, म्हणजे तुम्ही जागे आहात हे माझ्या लक्षात येतं, नाहीतर मी आपलं चुकीचे बडबडत राहीन आणि तुम्ही तिकडं पेंगाल. नाही ना पेंगणार? जागे आहात ना? मला सांगणार सारखं अधनमधनं चुकले तर मी, त्यामुळे मग लक्ष द्यायचं मी काय बोलायला लागले त्याच्याकडं. आजचा दशलक्षण धर्माचा पर्युषण पर्वाचा 7वा दिवस आहे आणि आजचा आपला धर्म कोणता आहे तर उत्तम तप धर्म आहे. तर उत्तम हे काय आहे? तप झाला, बरोबर आहे. कालचं संयम होतं, जे काय आपण पहिल्यापासून जे आपले दशलक्षण धर्म असतील, क्षमा, मार्दव, आर्जव, हे जे काय सगळे आहेत, हे जे खरे तर धर्म आहेत आणि त्याला हे उत्तम जे लावलेलं आहे हे विशेषण आहे, विश्लेषण आहे त्याचं खरं तर. उत्तम म्हणजे बघा, एखादी गोष्ट आपण म्हणतो की छान आहे, आपल्याला आवडली ना, छान आहे, चांगली आहे म्हणतो, पण ते चांगल्यापेक्षा सुद्धा जेव्हा अजूनच चांगलं असतं की ज्याच्यासाठी शब्द नसतात त्याला आपण उत्तम लावतो. आणि हे आपलं दशलक्षण धर्मामध्ये सगळ्याला आपण उत्तम लावलेलं आहे, का तर की आपल्या हातून उत्तमच व्हावं हीच भगवंतांची सुद्धा इच्छा आहे, त्याच गोष्टी आहेत, म्हणूनच हे दशलक्षणासाठी उत्तम लावलेलं आहे, म्हणून आपण उत्तमच करायच्यात सगळ्या गोष्टी, बरोबर आहे ना? करणार ना उत्तम आपण सगळ्या, आपण करतोच, पण अजून कसं झालंय, थोडीशी कुठंतरी धूळ पडलेली आहे आपल्या बुद्धीवर, ती फक्त झटकायचं काम आमच्यासारखे कुठंतरी येऊन मध्ये आधी करत असतो आम्ही, नाहीतर तसा सगळं जर बघितला तर आपला धर्म खूप छान आहे, खूप हुशार आहे. का तर आपला जो धर्म आहे, जे निसर्गाने जे काही नियम दिलेला आहे, जे आखून दिलेलं आहे, माणसाला जन्माला घालताना निसर्गाने जे काय केले त्या पठडीमध्ये बसूनच आपला धर्म चालतो, पहिल्यापासून तसाच चालत आलाय. फक्त आता कसं झालंय, कालानुसार आपण म्हणतो कलियुग आले, पंचमयुग चालू आहे, ह्यानुसार थोडं कुठंतरी ते बाजूला पडायला लागले, त्याच्यासाठीच आपण हे आता व्याख्यानमाला ह्या गोष्टी आपण करायला लागलोय. का तर त्या ज्या लांब व्हायला लागले गोष्टी बाजूला पडायला लागले, त्या पडू नयेत ह्याच्यासाठी हा सगळा आपण आटापिटा करायला लागलोय. तर आजचा जो काय तप धर्म आहे, तप म्हणजे काय आहे तर बघा, आपण जे सोनं आपण दागिने हौसे हौसेने जे धारण करतो ते सोनं सुद्धा सहजासहजी एवढं शुद्ध नसतं, त्याला 16 वेळा तापवलं जातं, त्यावेळेला ते सोनं प्युअर होतं, सोनं आणि शुद्ध होतं.
मग विचार करा की त्या सोन्याला जर 16 वेळा तापवावं लागतं शुद्ध होण्यासाठी, तर मग आपण काय आहे? मग हेच जे काय आहे तप जे आहे हा आपला आत्मा शुद्ध करण्यासाठी हा तप धर्म सांगितलेला आहे. रागादी द्वेष हे कषाय जे आहेत ह्याच्यापासून आपला आत्मा भिन्न करणे म्हणजेच तपधर्म आहे. आणि तप आपल्यामध्ये दोन प्रकारचे सांगितलेले आहेत, एक बहिरंग आणि दुसरा अंतरंग. हे दोन प्रकारचे तप आहेत. मी खरं तर ह्या विषयावर थोडंसंच बोलणार आहे बरं का, माझा मूळ विषय जो आहे तो थोडा वेगळा आहे, तिकडं जाणार आहे, हे थोडं सांगणार आहे आणि तिकडं पुढं जाणार आहे. बहिरंग तप आणि अंतरंग तप. बहिरंग तपामध्ये आता पाटील मॅडमनी जे सांगितलं आपल्याला की बाबा उपवास ह्या गोष्टी सगळ्या ज्या येतात ह्या खरं तर बहिरंग तपामध्ये ह्या बसतात सगळ्या. उपवास करणे, परत एक वेळ जेवणे, भुकेपेक्षा कमी जेवणे, म्हणजे आपल्याला 3 चपात्यांची भूक असेल तर 2च चपात्या खाऊन उठायच्या, एक चपातीची भूक ठेवायची शिल्लक. हे जे आहे हे बहिरंग तपामध्ये सगळं यायला चालू होतं. आणि अंतरंग तपामध्ये जर आपण म्हणायला गेलो तर अंतरंग तपामध्ये प्रायश्चित्त, एखादी चुकीची गोष्ट अनावधानानं जर आपल्याकडून घडली असेल तर गुरूंच्याकडे जाऊन प्रायश्चित्त घेणे किंवा स्वतः प्रायश्चित्त घेणे हे आपलं अंतरंग तपामध्ये येतं. स्वाध्याय करणे, महाराजींचे महाराज असतील, माताजी असतील, यांच्या तब्येती वगैरे बिघडल्या, वयावृत्त जे आपण करतो हे येतं अंतरंग तपामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी आहेत अंतरंग तपामध्ये. ह्या तपावरून एक तुम्हाला <coughs> छोटीशी कथा सांगते मी. एकदा एक गुरु प्रवचनानंतर घरी आपल्या झोपडीमध्ये येतात आणि त्यावेळेस त्यांचा शिष्य जो असतो तो धावत धावत त्यांच्याजवळ गुरूंच्या जवळ येतो आणि गुरूंना म्हणतो की महाराजजी, सगळेजण म्हणतात की आत्म्यामध्ये आनंद आहे, महाराजजी आत्म्यामध्ये आनंद आहे तर तो आत्मा कुठं आहे, मला जरा सांगाल का, मला दाखवाल का? तो शिष्य विचारतो. महाराजींच्या लक्षात येतं की बाबा ह्याला एवढी उत्सुकता लागली आहे की त्याला ते किती जाणून घ्यायचं आहे का, तर तो एवढं धावत येऊन बोलता येत नसते, तेवढ्यातनं ते बोलत असतो. ते महाराजींच्या लक्षात येतं. महाराजी त्याला म्हणतात, मी आता प्रवचन होऊन आलोय की नाही, एक काम कर, मी थोडा थकलोय, मी थोडी विश्रांती घेतो, तोपर्यंत तू माझ्यासाठी दूध घेऊन ये. शिष्य जातो का तर त्याला ती उत्सुकता लागलेली असते की बाबा आत्म्यामध्ये आनंद आहे म्हणतात, तो आत्मा कुठं आहे हे मला महाराजजी सांगणार आहेत. मग तो जातो आणि छान असं फेसाळलेलं मस्त दूध, जे आता दुधगावमधनं आणलेलं आहे, महावीरनगरमधनं ताजं ताजं, ते छान तापवलेलं दूध तो घेऊन येतो महाराजींच्यासाठी. दूध घेऊन येतो आणि महाराजींच्या समोर दुधाचं भांडं ठेवतो. महाराजी थोडा वेळ गप्पच बसतात. हा म्हणतोय महाराजींनी दूध तर मागितलंय, महाराजी का दूध घेत नाहीत? मग तो म्हणतोय महाराजी दूध घ्या की. मग महाराजी ते दुधाचं भांडं हातात उचलतात आणि फक्त त्याच्यात निरीक्षण चालू असतंय महाराजींचं, ते तोंडाला लावतच नसतात ते.
पितच नसतात. ह्या शिष्याला समजायला नाही की म्हणजे महाराजजी दूध का घेत नाहीत, मागितले तर आपणच त्यांनी, आणि म्हणून मी दूध आणून दिले, त्यात पडलंय का काय, काहीतरी माशी बिशी पडली का काय, त्यात दिसायला लागलं का महाराजजींना, त्याला काय समजतच नाही. तो न राहून शेवटी महाराजजींना विचारतो, महाराजजी म्हणतो तुम्ही दूध मागितलंय पण पित का नाही आहे? मग महाराजजी म्हणतात नाही पिणारच आहे रे, पण ह्याच्यात कुठं तूप दिसतंय का जरा शोधायला लागलोय. मग ते असं म्हणल्यानंतर ह्या शिष्याला जरा असं वेगळंच वाटतं आणि तो मोठमोठ्यानं हसायला चालू करतो. मग हे म्हणतात महाराजजी त्याला विचारतात, शिष्याला म्हणतात बाबा एवढ्या मोठ्यानं हसायला तुला काय झालं, असं मी काय वेगळं बोललो का? म्हणतात काय महाराजजी एवढं तुम्ही प्रवचन करताय, तुम्हाला एवढं पण माहित नाही का काय? अहो त्याच्यात तूप कसं दिसेल तुम्हाला? मग हे म्हणतात का तूप का दिसणार नाही, दुधापासूनच तूप. म्हणतो अहो महाराजजी ती एक मोठी प्रक्रिया आहे, अगोदर दूध तापवायला पाहिजे, ते विरजायला पाहिजे, मग ते ढवळायला पाहिजे, मग लोणी निघणार आणि ते लोणी जेव्हा तापवलं जाईल तेव्हा तूप मिळणार, आणि तुम्ही त्या दुधात कुठं तूप शोधायला लागलाय? मग महाराजजी त्याला म्हणतात मग विचार कर की फक्त आपल्याला तूप पाहिजे आहे तर त्या दुधावर एवढ्या प्रक्रिया आपल्याला करायला लागायला लागल्या, ही साधी गोष्ट नाही फक्त तूप मिळवायची. मग आत्मा हा तर कसा आहे, परमात्म्याशी मिळालेला आत्मा, हा जो आत्मा आहे तो आपल्याला सहजासहजी कसा दिसेल आत्मा, तो पण सहज दिसणारच नाही ना. त्यासाठी आपल्याला कठोर तप करायला पाहिजे, तेव्हा तो आत्मा आपल्याला दिसणार. तो जरी आपल्या शरीरातच असला तरी तो आपल्याला सहजासहजी दिसत नाही, त्याच्यासाठी तप करायला लागतात. आणि म्हणून मग ते त्याला सांगतात की ह्याच्यासाठी तुला एखाद्या आसनावर स्थिर बसावं लागेल आणि मनोभावे म्हणजे अगदी तल्लीन होऊन तुला तप करायला लागेल. ह्या जगापासून सगळ्या गोष्टींपासून तुला लांब जायला पाहिजे. जेव्हा तो शरीरापासून आत्मा तू बाजूला होईल तुझा आत्मा, तेव्हा खरं तर तप तुझं पूर्ण होईल. हे अशा पद्धतीनं म्हणजे साधं बघा लोणी जरी काढायचं झालं तरी आपल्याला प्रक्रियाला मग असा आपला आत्मा पण तपाशिवाय कधीही शुद्ध होत नाही. म्हणून हे तप आपल्याला आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे.